अकोला L C B व हिवरखेड पोलिसांकडून अवैध धंद्यांवर बेधडक छापा कारवाई, सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. अकोला ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत दिनांक नऊ डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी गुप्त माहितीद्वारे police station M I D C हद्दीत बीके चौक अकोला येथे सुरू असलेल्या तितली भवरा या प्रकारच्या अवैध जुगारावर अचानक छापा टाकला. कारवाई दरम्यान एकूण आठ जुगारी इसमांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींची नावे नागेश खंडारे, आकाश भाटकर आणि इतर सहा साथीदार. छाप्यातील जप्त मुद्देमाल आठ हजार सहाशे ऐंशी जुगार साहित्य, विविध कंपन्यांचे पाच मोबाईल फोन, एकूण जप्त मुद्देमाल अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी रुपये. याशिवाय स्वतंत्र तपासणी दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त झाल्याची नोंद आहे. या प्रकरणी police station M I D C Akola येथे संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. शास्त्री स्टेडियम कॉम्प्लेक्समधील दुकान क्रमांक सव्वीस ए वन अंडा सेंटरमध्ये आरोपी नामे मोहम्मद रियाज मोहम्मद फारूक व अनंतनगर बाळापूर नाका अकोला यांच्यावर पंचसमक्ष रेड केला असता त्यांच्या कब्जात वा पान मसाला शंभर पाकिटं किंमती बारा हजार रुपये, च्युईंग टोबॅकोच्या शंभर पाकिट किंमती पंधराशे रुपये, काळी बहार पान मसालाचे एकूण एकशे एकवीस पाकिट किंमत अंदाजे चौदा हजार पाचशे वीस, बी एच आर खानदानी तंबाखूचे एकूण एकशे एकवीस पाकिट किंमत अंदाजे तीन हजार सहाशे तीस रुपये असा एकूण एकतीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला गुटखा अवैधरित्या जवळ बाळगून मिळून आल्याने नमूद मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी फिर्यादी एच सी प्रफुल्ल पवार हे जरीनाका परिसरात पेट्रोलिंग करत असताना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली की बंदी असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखू एका पिकअप वाहनातून विक्रीसाठी आणला जात आहे. त्यानंतर पोलिसांनी वनविभागाच्या स्टाफसह जरीनाका येथे नाकाबंदी उभारली. काही वेळातच महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन दिसताच त्याला थांबवून तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित पान मसाला व तंबाखू आढळून आला. वाहनासह सर्व मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलाय. त्यामध्ये सागर दोन हजार पान मसाला एकशे अठरा पाकिटे किंमत आठ हजार दोनशे साठ, सागर पान मसाला सत्तावीस पाकिटे किंमत तीन हजार सहाशे पंचेचाळीस, विमल पान मसाला आठ पाकिटे किंमत एकवीस हजार चारशे शहाण्णव, तंबाखू अकरा पाकिटे, तंबाखू चोवीस पाकिटे किंमत दोन हजार तीनशे छत्तीस, वाहन महिंद्रा बुलेरो पिकअप किंमत पाच लाख रुपये, एकूण जप्त मालाची किंमत पंचवीस लाख चौदा हजार शंभर रुपये. आरोपी नामे लक्ष्मण बाबूला जामुनकर याला हिवरखेड येथे गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली आहे. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.